मालेगाव तालुक्यातील करजगव्हाण रोड पिपळ्या लवण शिवार येथे पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत तब्बल 11 जुगाऱ्यांना तिरट जुगार खेळताना रंगेहात पकडला आहे. पकडलेल्यांमध्ये विठ्ठल बिरारी, अमोल माळी, रामसिंग गुंजाळ, समाधान बिरारी, रमेश रमेश राठोड, मच्छिंद्र खैरनार, तानाजी चव्हाण, आबा मोरे, भिकान पवार, प्रवीण गायकवाड, रावण सोनवणे या 11 इसमांचा समावेश आहे. पोलिसांनी या ठिकाणावरून तब्बल 3,06,960 रुपयांचा मुद्देमाल, रोख रक्कम, मोटरसायकली, जुगार साहित्य पंचांसमक्ष जप्त केले. मात्र या कारवाई दरम्यान भास्कर चौधरी, गणेश संगवा हे दोन इसम फरार होण्यात यशस्वी झाले. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत या सर्वांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.